नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची बातमी या ठिकाणी आलेली आहे. राज्यातील सहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खरीप दोन हजार तेवीसमधील पीक विम्याचे प्रलंबित एक हजार नऊशे सत्तावीस कोटी रुपये मिळणार आहेत. यात नाशिक, जळगाव, नगर, सोलापूर, सातारा आणि चंद्रपूर या जिल्ह्याचा समावेश आहे. ओरिएंटल कंपनीच्या माध्यमातून ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाणार आहे. राज्यात पीक विमा योजनेसाठी बीड पॅटर्न राबवण्यात येत आहे. बीड पॅटर्ननुसार विमा भरपाई एकूण विमा हप्त्याच्या एकशे दहा टक्क्यांपेक्षा जास्त आल्यास एकशे दहा टक्क्यांपर्यंत विमा भरपाई विमा कंपनी देते, तर त्या पुढची भरपाई राज्य शासन देते. ओरिएंटल कंपनीची विमा भरपाई यंदा एकशे दहा टक्क्यांपेक्षा जास्त आली होती. कंपनीनं शेतकऱ्यांना पीक विमा भरपाईची रक्कम देण्यासाठी राज्य सरकारकडे एक हजार नऊशे सत्तावीस कोटी रुपयांची मागणी केली होती. आता राज्य सरकारने ही रक्कम विमा कंपनीला दिली आहे. त्यामुळे या सहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना विमा भरपाई मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर ही भरपाई येत्या दोन ते चार दिवसामध्ये जमा होणार असल्याची माहिती पीक विमा कंपनीने दिली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. धन्यवाद.